अण्णा नाशिकवरून बोलतोय.
हा, बोला रे भैया.
हा, म्हटलं परत फोन यायला लागलेत म्हटलं मला त्या पोलीस स्टेशनवरून.
कुणाचा आला नंबर टाकता मला टॅक्स मॅसेज.
एक मिनिट हा.
टॅक्स मॅसेज करा.
एक मिनिट अण्णा.
अण्णा ऐका ना. Hello, PSI Kulte, cyber police station Beed.
हा, बोल. काय नाव आहे? जोगदे कोण आहे?
PSI Kulte, Kulte, Kulte.
Number आहे त्याचा, द्या मला.
Number 77
द्या मला.
10 00.
77 10 00.
10 00.
हा.
एक मिनिट अण्णा. 67 16.
67.
16.
चालू ठेवा.
हो.
हॅलो.
हा ताई, वाल्मिक कराड बोलतो.
हां, बोला ना.
ते काय ते ते फोन करायला तर ते सिल्लर नाहीत पोरं, ते काय घेणार आहेत तिकडे, लका बेजार करत.
नाही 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 नाही, पोस्ट डिलीट केलं की बस झालं ना अण्णा, दुसरं काय पाहिजे?
ठीक आहे भैया, पोस्ट डिलीट करून टाका.
हो अण्णा.
पोस्ट काय होतं माहिती का, वातावरण खराब होतं, सगळ्यालाच फोन चालू आहेत आपले.
ताई, ते त्यांनी सुरुवात केली आधी, ताई आम्ही शांत होतो, कुणाविषयी आरेला कारण.
नाही, थोडं जातो एक दोन दिवस अजून चाललं असं जरा सुचतं आम्हाला पण, बाकी त्यांचा फोन वगैरे जाईल.
चालतंय ते.
हां, ठीक आहे, चालेल.
हॅलो.
हॅलो.
इग्नोर करायचं बाई, एवढं काय मनावर घ्यायचं नाही. इथं बाप बसलेले आहेत, आपण काय घाबरायला
हा, नाही नाही, ते
अण्णा तुम्ही म्हणूनच दम धरेल आम्ही.
द्यायचं सोडून.
चालेल.
नाही, ते ना धमक्या द्यायला लागले ते, म्हणून वापस तुम्हाला कॉल केला.
सोडून द्यायचं. तुमच्या समोर बोललो ना स्पीकर ऑन करून.
हा, बोलेल.
हा.
हो, चालेल.